नमस्कार, मी Gauri Gole Limaye. मराठी संगीत नाट्यसृष्टीतले थोर कलाकार बालगंधर्व यांची आज जयंती. आजच्या दिवसाचं औचित्य साधून बालगंधर्वांच्या संगीत अमृतसिद्धी या नाटकातल्या निवडक पदांची पदमालिका मी आज तुमच्यासमोर सादर करते. हे नाटक संत मीराबाई हिच्या जीवनावर आधारित असून या नाटकाचं लेखन वसंत शांताराम देसाई यांनी केलेलं आहे. या नाटकाचं संगीत मास्टर कृष्णराव यांचं आहे. असं म्हणतात की बालगंधर्वांच्या इतर नाटकांमधल्या पदांपेक्षा या नाटकातली पदं ही तितकीशी गाजली नाही, पण आपण ही पदं काळजीपूर्वक ऐकली तर आपल्या लक्षात येईल की इतर पदांप्रमाणेच ही सुद्धा पदं तितकीच गोड आणि लढीवाळपणे गुंफलेली आहेत. माझ्या सुदैवाने संगीत अमृतसिद्धी या नाटकाचे दोन प्रयोग करण्याची संधी मला मिळाली. तर आज बालगंधर्वांना स्मरून त्यांच्या संगीत अमृतसिद्धी या नाटकातली निवडक पदांची पदमालिका मी आपल्यासमोर सादर करते. आ Mai Maine Govind लीनो मोल, माई मैंने गोविंद लीनो मोल, माई मैंने गोविंद लीनो मोल. कोई कहे सस्ता कोई कहे महंगा, कोई कहे सस्ता कोई कहे महंगा, कोई कहे अनमोल, कोई कहे अनमोल, कोई कहे अनमोल, कोई कहे सस्ता कोई कहे महंगा, कोई कहे सस्ता कोई कहे महंगा, कोई कहे अनमोल, कोई कहे अनमोल. माई मैंने गोविंद लीनो मोल, माई मैंने गोविंद लीनो, गोविंद लीनो, गोविंद लीनो मोल. गमते सदा मजला, गमते सदा मजला, गमते सदा मजला, गमते सदा मजला. भासत ती मूर्ती बघता, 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 खात्य जोनी स्वर्गी जे जणू सिंहासन प्रभुराज अवतरला गमते सदा मजला, गमते सदा मजला, गमते सदा, गमते सदा, गमते सदा मजला. लहरी आता सुखाच्या, लहरी आता सुखाच्या, लहरी आता सुखाच्या, लहरी आता सुखाच्या, लहरी आता सुखाच्या. करीती तनु रोमांचिता, करीती तनु रोमांचिता, लहरी आता सुखाच्या, लहरी आता. सदनी येता जीवलग सखया, सदनी येता जीवलग सखया, रमणी मनी ये हीच प्रफुल्लता, लहरी आता सुखाच्या, लहरी आता, लहरी आता, लहरी आता सुखाच्या. धावत येई सख्या यदुराया, धावत येई सख्या यदुराया, धावत येई सख्या यदुराया, धावत येई सख्या यदुराया. नातरी महिमा जाईल विलया, ना तरी महिमा जाईल विलया, धावत येई सख्या यदुराया, धावत येई सख्या यदुराया. जरी शासन मज लाज तुला ती, जरी शासन मज लाज तुला ती, ब्रीद राख निज समय शाया, ब्रीद राख निज समय शाया, धावत ये सख्या यदुराया, धावत ये सख्या यदुराया, सख्या यदुराया, धावत ये सख्या यदुराया. Tum bin mori कौन खबर ले, Tum bin mori कौन खबर ले, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी. Tum bin mori कौन खबर ले, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी. मोर मुकुट पीतांबर शोभे, मोर मुकुट पीतांबर शोभे, कुंडल की गति न्यारी रे, कुंडल की गति न्यारी, कुंडल की गति न्यारी रे, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी. खड़ी सभा मो द्रौपदी ठाड़ी, खड़ी सभा मो द्रौपदी ठाड़ी, राखो लाज हमारी, राखो लाज हमारी, राखो लाज हमारी. मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा के प्रभु गिरिधर नागर, गिरिधर नागर गिरिधर नागर, मीरा के प्रभु गिरिधर नागर, चरण कमल बलहारी रे, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी.